नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंची फडणवीसांवर खोचक टीका. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. एकीकडे देशात आगामी लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजू लागले असताना दुसरीकडे राम मंदिर व अयोध्येतील उद्घाटन कार्यक्रम यावरून राजकारण रंगल्याचं पाहायला मिळत आहे. बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिराचे उद्घाटनाचे आमंत्रण कोणाला मिळालं नाही यावरून आरोप प्रत्यारोप चालू झाले आहेत. या संदर्भात उद्धव ठाकरेंना पत्रकार परिषदेत माध्यम प्रतिनिधींनी प्रश्न विचारले असता त्यांनी त्यावर भूमिका स्पष्ट केली. तसेच यावेळी बोलताना त्यांनी उपमुख्यमंत्री Devendra fadanvis यांनाही टोला लगावला आहे. ajit pawar गटातील वाघेरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. रामलल्ला लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे, त्यामुळे भाजप नेत्याचे राजकारण करू नये. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलाय, त्यामुळे मला आमंत्रण मिळाल्या न मिळाल्याचा प्रश्नच येत नाही. माझ्या मनात जेव्हा येईल तेव्हा मी अयोध्येला जाईन, मला कुणाच्याही आमंत्रणाची गरज नाही, असं uddhav Thackeray म्हणाले. इथे मीच सगळं केलं अशी फुशारकी कुणी मारू नये. अडवाणींनी ती रथयात्रा काढली नसती तर हा मुद्दा आलाच नसता, असंही uddhav Thackeray म्हणालेत. दरम्यान यावेळी बोलताना उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनाही टोला लगावला. फडणवीस म्हणतात, बाबरी पाडताना आम्हीच होतो, शिवसैनिक असतील तर त्यांनी ते सिद्ध करावं. देवेंद्र फडणवीसच चढले असतील आणि त्यांच्या वसनाने बाबरीचा ठेचा पडला असेल तर मला माहीत नाही. जनतेला त्यांचा ढोंगीपणा कळतोय. मी फडणवीसांना धन्यवाद देतो की त्यांनीच त्यांचा ढोंगीपणाचा बुरखा उतरवला, असंही uddhav Thackeray यावेळी म्हणालेत. याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.